आपलं घर गावातलं, ही आपली झाडं. पूर्ण धुकं आहे. सकाळचे नऊ वाजलेत. पेट्रोल पंपवर एक ब्रेक घेतलाय वॉशरूमसाठी. पूर्ण धुकं आहे. रस्त्यावरती विजिबिलिटी पण एकदम कमी. नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि आज आम्ही निघालो आहेत आमच्या गावाला, म्हणजेच ताल तालुका तळा, वावे मांद्रज. तर आज आहे तिकडे थोडंसं जे फेन्सिंग केलेलं कुंपण, त्याचं थोडंसं काम आहे, ते थोडंसं डॅमेज झालं आहे, तर त्याचं काम आहे. तर आता निघत आहोत, आई, माझा मोठा भाऊ आणि मी डोंबिवलीवरून. तर सकाळचे वाजले आहेत आता पावणे सहा आणि मॅपवर दाखवतं एक साडेदहापर्यंत आम्ही गावाला पोचू. कॅश. एक साडे एकोणीस लिटरचा पेट्रोल आलेला आहे. चलो, इनफ आहे. सकाळचे सव्वा सात वाजलेले आणि मस्त मुंबई गोवा नॅशनल हायवेवरनं आमचा प्रवास चालू होता. रस्त्यामध्ये खूप मस्त असं धुकं पडलेलं, खूप थंडगार वातावरण होतं आणि त्यातून आमचा प्रवास चालू होता. तर एक तीन तासाच्या कंटिन्यू राईडनंतर एक ब्रेक घेतला आहे ॲक्च्युली वॉशरूमसाठी. सकाळचे नऊ वाजले, एका पेट्रोल पंपवर थांबलो आहे. मागे हा पेट्रोल पंप आहे. इंदापूर जस्ट क्रॉस केलं आहे, इंदापूर एस टी स्टँड. आणि हा मुंबई मुंबई गोवा हायवे. सकाळचे नऊ वाजले. या बाजूला माणगावला रस्त्यावर पूर्ण धुकं आहे, एकदम व्हिजिबिलिटी कमी आहे. पूर्ण बघू शकता हायवे मागे हायवेवरती बघा फुल धुकं आहे. आता आपल्याला पुढे प्रवास कंटिन्यू करायचा, कुठेतरी हॉल्ट घेऊ चहा नाश्त्यासाठी, ब्रेकफास्टसाठी. तर चला, माणगाव डेपोच्या आधी हॉटेल आनंद भवन, नेहमीचं हॉटेल आहे. आम्ही नेहमी इथे ब्रेक घेतो. इथे जरा ब्रेकफास्ट करून घेऊ आणि मग पुढे जाऊ. माणगाव डेपो जस्ट क्रॉस केला आहे. हा टुवर्ड्स गोवा जाणारा हायवे आणि त्या नदीच्या अगोदरच इथे हार्डवेअरचं दुकान आहे. तर आपल्याच्या फेन्सिंगचे जे रॉड तुटलेत ते आपल्याला इकडनं घ्यायचे आहेत कट करून. तर चला इथून आता आपण ते रॉड घेऊ. एक दोन ते तीन रॉड लागणार आहेत. ते म मटेरियल घेऊ आणि मग आपण आपल्या गावाला जाऊ. फेन्सिंगसाठी हे रॉड घेतलेत लोखंडाचे, एक सहा पावणे सहा फुटाचे तीन तुकडे करून घेतो. टोटल हा वीस फुटाचा रॉड आहे, तर पावणे सहा फुटाप्रमाणे तीन तुकडे करून घेतो फेन्सिंगला. अंगणातलं जे फेन्सिंग आहे त्याचे रॉड तुटले ते आता लावून घेतो.
मध्ये आणि आपल्याला आपल्या गावाला न्यायचे. चला बघूया आता गाडीत फिट होत आहेत का. पुढची सीट फोल्ड करून घेतली, बघूया. पॅक करून घेतलंय, वरतून मध्ये पण कुशन लावलंय. हे दादा बॉटमला पण कुशन लावतात, जेणेकरून गाडीमध्ये वरती घाटात चढताना डॅमेज नको काय व्हायला. आणि गाडीची पण सिक्स्टी फोर्टीवाली सीट आहे ती फोल्ड केली आहे मागची, पुढची सीट फोल्ड केली आहे. आता बघूया आता इथून आडवं असं बसतंय का. साईला पोचलोय, माझा आजोळ. तिथून जरा आता पाण्याच्या बॉटल घेतोय. आमच्या गावाला पाण्याच्या बॉटल नाही भेटणार. हेच आमचा बाजार आहे साई, पोस्ट साई. साई पूर्ण माझ्या आईचं गाव, मामाचं.
आईचं, मामाचं पण, आईचं पण, माझं पण.
चला आता इथून पाण्याच्या बॉटल घेऊ. तर आता आम्ही एक सव्वा अकरा वाजता साईला पोचलोय, म्हणजे आमच्या घराच्या जवळ, वावे मांजरच्या जवळ.
लहान पोरं बाळ.
तर माणगाववरनं थोडं सामान घेतलं, थोडा ब्रेकफास्ट केला आणि आता आता इथे अकरा सव्वा अकराला पोचलो आहे. आता इथून आमचं गाव वावे मांजरज हे हार्डली पंधरा मिनटावर आहे. तर आता पंधरा मिनटात आम्ही आमच्या गावाला पोचू. मग जे काम करायचं आहे फेन्सिंगचं ते पूर्ण करू आणि मग मे बी संध्याकाळी रिटर्न बॅक टू डोंबिवली.
आम्ही आमच्या गावाला पोचलो आहोत. इथे दारासमोर गाडी उभी केली. हे आमचं घर, तिथे मागे आई उभी आहे आणि हे पूर्ण अंगण. परत आता इथे थोडंसं गवत वाढलेलं आहे, बट आता ते होईल, परत थोडंसं क्लिअर करावं लागेल. तर आता बघू घरात गेल्यानंतर, घर जवळजवळ महिनाभर बंद होतं, साफसफाई करावी लागेल. आणि ते जे खांब आणलेत ते तिकडे फेन्सिंगला लावायचे आहेत. आता गावात कोणी माणसं भेटत आहेत का बघू. तर हा व्हिडिओ पूर्ण प्रवासाचा होता. अं, सकाळी आम्ही डोंबिवलीवरनं निघालेलो आणि आता एक साडे अकरा वाजता आमच्या गावाला पोचलो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care, see you, tata, bye bye.